आपण पाहत आहात Press Media News.
अब्दुलहक खलफे यांच्या लाक्षणिक उपोषणाची आश्वासनानं सांगता. कालवली जलजीवनचं पाणी न मिळाल्यास एक मे पासून बेमुदत उपोषण, तहसीलदार कपिल घोरपडे यांची यशस्वी मध्यस्थी. कालवली येथील सामाजिक कार्यकर्ते अब्दुल हक खलपे यांनी कालवली येथील जलजीवन मिशनच्या अपूर्ण कामाबद्दल जागृत नागरिक म्हणून अनेक वेळा उपअभियंता कार्यालयाकडे पत्रव्यवहार करूनही जलजीवन योजनेची अनेक कामं अपूर्ण ठेवल्यानं आज बुधवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी पोलादपूर तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये लाक्षणिक उपोषण केलं. सकाळपासून अब्दुल हक खलपे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी सप्तकृषीतील ग्रामस्थ समीर चिपळूणकर, संवादचे पत्रकार अमीर तारलेकर, मुराद वलिले, धोंडीराम सकपाळ, अब्दुल रजाक खलपे, सुलतान खलपे, उमाजी जाधव, शांताराम जाधव, विठ्ठल सकपाळ, मुबीन खलपे यांच्यासह शिवसेना तालुका प्रमुख निलेश अहिरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, चेअरमन वैभव चांदे, शेका पक्षाचे विधानसभा चिटणीस एकनाथ गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते दिलीप भागवत तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी आणि तहसील कार्यालयामध्ये कामानिमित्त आलेल्या नागरिकांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून स्वाक्षरी करत पाठिंबा दिला. यावेळी ए I construction ठेकेदारांनी कालवली नळपाणी पुरवठा योजनेचं जॅकवेल उथळ बांधल्यानं दोन तासातच पाणी पुरवठा बंद होत असल्याकडं उपोषणकर्ते अब्दुल हक खलपे यांनी लक्ष वेधलं. यावेळी कालवली ग्रामस्थांना डोहाचं प्रदूषित पाणी मिळत असल्यानं ते अपायकारक असल्याचं खलपे यांनी निदर्शनास आणलं. पावसाळा सुरू सुरू होण्यापूर्वी जलजीवन मिशन योजनेच्या नळ पाणी पुरवठा योजनेचं काम पूर्णत्वास जाऊन पाणी पुरवठा सुरू होण्याची अपेक्षा असल्याचं सांगून वारंवार पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष करत ठेकेदाराला अनुकूल असल्याचं प्रशासनानं संकेत दिल्याचा आरोप यावेळी उपोषणकर्ते अब्दुल हक खलपे यांनी केला. उपोषणकर्ते खलपे यांचं उपोषण सोडवण्यासाठी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी दीप्ती गाठ आणि जलजीवन मिशन ग्रामीण पाणी पुरवठा योजना रायगड जिल्हा परिषद पोलादपूर उपविभागाच्या सहाय्यक अभियंता जाधव, पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कांबळे, ग्रामीण पाणी पुरवठ्याचे ज्युनियर इंजिनियर स्वप्नील कांबळे तसेच अन्य अधिकारी व ए I construction ठेकेदार उपस्थित होते. यावेळी वीस दिवसात कालवली ग्रामस्थांना नळपाणी पुरवठा योजनेतून पाणी न उपलब्ध केल्यास येत्या एक मे महाराष्ट्र दिनापासून बेमुदत उपोषण करण्याचा निर्धार उपोषणकर्ते अब्दुल हक खलपे यांनी व्यक्त केला. यावेळी तहसीलदार कपिल घोरपडे तसेच ग्रामीण पाणी पुरवठा योजना रायगड जिल्हा परिषद पोलादपूर उपविभागाच्या सहाय्यक अभियंता श्रीमती जाधव यांनी लेखी आश्वासन देऊन कालवली नळ पाणी पुरवठा योजनेतून पाणी पुरवठा सुरळीत करण्याची ग्वाही दिली. यानंतर तहसीलदार कपिल घोरपडे यांच्या हस्ते पेयजल प्राशन करून उपोषण स्थगित करण्यात आलं.
आपल्याला कॉन्ट्रॅक्टरशी घेणं देणं नाही.
गेलं आमचं डिपार्टमेंटशी भानगड आहे. आता आमची भानगड डिपार्टमेंटशी आहे.
आपण डिपार्टमेंटशी बोलतोय, जबाबदार ते आहे.
म्हणून जॅकवेलचं सुद्धा तुम्ही मॅडम, त्या जॅकवेलचा गंभीर प्रश्न आहे. त्या जॅकवेलमध्ये पाणी नाही आहे, जी सावित्री नदी, आणि आमची जॅकवेल दुसऱ्याने घेतली, दुसऱ्या योजनेसाठी वापरले, म्हणजे सरकार तिथे तीन तीन पंप काम करतायत आणि तरी तिथलं पाणी आटत नाही. मग ही योजना तिथले ह्यांचे ह्यांचे इंजिनियर तिथे जाऊन काय बघितलं नाही का? एकदम साधा प्रश्न आहे. नदीची लेवल ही आणि टाकीवरती आहे, कसं पाणी त्याच्यामध्ये राहील? आठ ते दहा फुटाची लेवल दोन तासामध्ये संपते आणि पाणी वरती भेटत नाही, म्हणजे भेटणार सुद्धा नाही. किती जरी यांनी प्रयत्न केला. त्याला ड्रीप करणं, त्याला ड्रीप केलीच पाहिजे योजना, किंवा अजून काय जे ड्रीप वगैरे म्हणतात, साईडनी बोर मारणं वगैरे, हे जिथपर्यंत करत नाही तिथपर्यंत ते पाणी भेटणार नाही.
ते आपण ट्रेंच घेतली, ट्रेंच त्याला करायला सांगितले आपण. ट्रेंचने पाणी अजून येणार.
अजून बोरिंग
तुम्हाला माहिती आहे ट्रेंच
हो
बोर
माहिती आहे, त्यांच्याशी चर्चा झाली आहे.
हा प्रत्यक्षात काय होतं माहिती सर, सर सर बोलायचं बोलायचं वेगळं आहे, प्रत्यक्षात काम पाहिजे, कृती पाहिजे, कृती नाही होत आहे ना.
नाही नाही एक मुद्दा तुमचा सॉल्व्ह होऊ शकतो जर तुम्हाला पाणीच पाहिजे तर. तर ठेकेदारांनी पंप सध्या ढोवात टाकला. ते जी तीन तीन योजना चालू आहे, विहीर बांधत असताना ढोवात टाका. यांचा तात्पुरता मुद्दा, तुम्ही तो पंप काढा, ते ढोवात टाका. आणि एक ह्यांचा मुद्दा बरोबर आहे की तीन तासात पाणी टाकीतलं संपतं, म्हटल्यावर पाणी कसं चढणार? तर तुम्ही तो करून वरची टाकी भरायला घ्या. ते सक्सेस हो झालं की तुम्ही ते विहिरीचं कामाला चालू करा. तुम्ही अजून खोदाई करा, तुम्ही कशी करायची किंवा ट्रेंच गॅलरी. तुम्हाला जर हीच अडचण होते तर उद्या ठेकेदाराला सांगा, सगळं काम बाजूला ठेव, पंप काढ, ढोवात टाक आणि त्या लाईनला तिथं जोड आणि पाणी वर सोड.
तुम्हाला सगळं इंटरनल सप्लाय पण चेक करावं.
म्हणजे इंटरनल सगळे लिकेज यांचे निघून जातील. विषय राहील आपल्याला त्यांच्या जॉकवेलचा. ते जॉकवेलला तुम्ही ट्रेंच गॅलरीने पाणी किती आणताय, सक्सेस होत आहे ते बघा, अथवा त्यांना नवीन ढोवात विहीर मारून या मुद्द्यावर या नंतरचा. पण सध्या.